अहमदनगरमध्ये पोलिस ठाण्यासमोर दोन गटात तुफान हाणामारी झाली असून या प्रकरणी 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पूर्ववैमनस्यातून झालेल्या वादाची तक्रार देण्यासाठी अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात आलेल्या दोन गटात पोलीस ठाण्यासमोरच मोठा राडा झालाय. एकमेकांवर दगडफेक करत लोखंडी गजानं मारहाण केल्याचा प्रकार तोफखाना पोलीस ठाण्यासमोर घडलाय. या प्रकरणी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत दोन्ही गटाच्या 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. साहिल शेख, अमीन शेख, सोहेल शेख, गणेश ससाणे, अनिश शेख, राजू कांबळे, रोहित उल्हारे, अशोक लोंढे, रोहन जगताप अशी गुन्हा दाखल झालेल्या दोन्ही गटातील व्यक्तींची नावं आहे. रोहित भागवत आणि रोहन गायकवाड यांच्यात पूर्ववैमनस्यातून वाद झाले होते. याबाबत तक्रार देण्यासाठी ते दोघे तोफखाना पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी दोघांची तक्रार घेत अदखलपात्र गुन्हे नोंदवले. दरम्यान तक्रारदाराच्या बाजूने आलेल्या 9 जणांनी तोफखाना पोलीस ठाण्याच्या बाहेर चांगलाच गोंधळ घातला. एकमेकांवर दगडफेक केली, लोखंडी गज हातात घेऊन हाणामारी केली. यावेळी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि पथकानं तात्काळ दोन्ही गटातील व्यक्तींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. दरम्यान या तक्रारदारांनी संबंधित प्रकार केला नसून त्यांच्यासोबत आलेल्या व्यक्तींनी एकमेकांवर दगडफेक करत हाणामारी केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.